मी सत्यजित ज्ञानेश्वर पाटील, राहणार शेंद्री बुद्रुक, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. रब्बीमधील जितकी काही पिकं आहेत त्यापैकी मी एक एन टी अकरा हे महाबीजचं वाण माझ्या शेतामध्ये लावलं असता मला त्या शेतामध्ये पेरणी केली मी एक फरवरीला आणि साधारण शंभर दिवसाचं ही वाण वेळ घेतं, कालावधी आहे याचा, आणि मला एकरी पाच क्विंटल त्याच्यापासून उत्पन्न आलं. सिंचनाचा जर विचार केला तर एक आठ ते दहा पाणी आपल्याला तिळाला साधारण जमिनीमध्ये द्यावं लागतं. जर तणकट जमीन असेल तर आपल्याला एखादं निंदन द्यावं लागेल, जर नसेल तर निंदन नाही दिलं तरी चालेल. असं हे वाण इतर सर्व रबीतील पिकांपेक्षा मला फार चांगलं वाटलं. खर्च कमी आणि साधारण मार्केटमध्ये याही वर्षी बारा हजाराचा भाव आपल्याला त्याच्यापासून मिळाला. त्यामध्ये आपण उत्पन्नाचं पैशाच्या रूपात जर विचार केला तर फार चांगला बेनिफिट आपल्याला त्याच्यातून मिळालेला आहे. म्हणून मी स्वतः आणि इतर सर्व शेतकरी बांधवांना हेच सांगू इच्छितो की महाबीजचा एन टी अकरा तीळ हा आपण जरूर लावला पाहिजे. चांगलं शेतकऱ्याची बाजू भक्कम करणारं असं हे वाण आहे. तिळाला काढणीचा जो एक विषय फार गंभीरतेचा होता तोही आता शेतकऱ्यांनी फार सुलभयाने सोपा केलेला आहे. कारण की ट्रॅक्टरची हडंबा मशीन यांनी सुद्धा आज तीळ हा काढला जातो आणि फार कमी कालावधीत आणि कमी मजूर खर्चामध्ये तो आज पोत्यामध्ये तयार होत आहे, हे मी आपणास सांगू इच्छित आहे.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.